Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पुणे सिंहगड परीसरात कोयता गँगची दहशत, हातात कोयता दमदाटी, पोलिसांची पडली पाठीवर काठी.
बाबो, आई शपथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.